शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान राजीनामा दो. राजीनामा दो, राजीनामा दो. नीट मध्ये भ्रष्टाचार करणाऱ्या भाजप केंद्र सरकारचा निषेध असो.
निषेध असो, निषेध असो.
भाजपाच्या केंद्र सरकारचा निषेध असो.
निषेध असो, निषेध असो.
मेडिकलच्या विद्यार्थ्यांच्या भवितव्याशी खेळणाऱ्या भाजप सरकारचा मुर्दाबाद
मुर्दाबाद मुर्दाबाद.
बीजेपी सरकार होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
बीजेपी सरकार होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
नीट परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांवर झालेला अन्याय दूर झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
नीट मध्ये विद्यार्थ्यांवर अन्याय करणाऱ्या भाजप सरकारचा निषेध असो.
निषेध असो, निषेध असो.
अरे मोदी शाह हो बर्बाद.
हो बर्बाद, हो बर्बाद.
मोदी शाह मुर्दाबाद
मुर्दाबाद मुर्दाबाद.
भाजपाच्या केंद्र सरकारचा निषेध असो.
निषेध असो, निषेध असो.
SFI जिंदाबाद
जिंदाबाद जिंदाबाद.
इनकलाब जिंदाबाद
जिंदाबाद जिंदाबाद.
SFI DYFI जिंदाबाद
जिंदाबाद जिंदाबाद.
लावा गाडी लावा त्याला. ते जाळ धरलं की त्याच्यात ठेवते आणि इकडून ये.
खाली
घोषणा द्या तोपर्यंत. कोण देईल घोषणा?
स्वातंत्र्य लोकशाही समाजवाद जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद. स्वातंत्र्य लोकशाही समाजवाद जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद. मुलगा मुलगी एक समान.
अरे त्यांना येईल अशी घोषणा देत जा.
त्यांना पाठ झाली ती. जिंदाबाद जिंदाबाद.
डीवायएफआय जिंदाबाद
जिंदाबाद जिंदाबाद.
SFI
मोबाईल मोबाईल उचला.
जिंदाबाद जिंदाबाद.
मोदी सरकार मुर्दाबाद
मुर्दाबाद मुर्दाबाद.
अमित शहा मुर्दाबाद
मुर्दाबाद मुर्दाबाद.
बीजेपी सरकार होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
बीजेपी सरकार होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
SFI जिंदाबाद
जिंदाबाद जिंदाबाद.
डीवायएफआय जिंदाबाद
जिंदाबाद जिंदाबाद.
हे जळताना फोटो घ्या.
अरे आवाज दो, आवाज दो. SFI करे पुकार.
इन्कलाब.